हेरवाडमध्ये 24 रोजी गावभागाच्या राजाचा आगमन सोहळा. हेरवाड तालुका शिरोळ इथं एकता गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यंदा रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. रविवार दिनांक 24 रोजी नवसाच्या गावभागाच्या राजाचा आगमन सोहळा थाटामाटात पार पडणार आहे. हेरवाड येथील हा गणपती नवसाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. भक्तांच्या नवसाला तो लवकर पावतो अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आगमन सोहळ्याबाबत गावात मोठ्या उत्सुकतेचं वातावरण आहे. हेरवाडमधील गावभागचा राजा हा गणपती भाविकांसाठी अत्यंत श्रद्धास्थान मानला जातो. अनेक भक्तांनी या गणपतीला सोन्या चांदीच्या दागिन्यांची तसेच विविध मौल्यवान वस्तू अर्पण केल्यात. त्यामुळे या गणपतीचं विशेष महत्व आहे. यावर्षी गणेशोत्सव रौप्य महोत्सवी वर्षात साजरा होत असल्यानं मंडळाच्या वतीने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विशेष आकर्षण म्हणून शिरोळ तालुक्यात प्रथमच श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. भक्तांसाठी एक वेगळं पर्व ठरणार आहे. आगमन सोहळ्यानंतर मंडळाच्या वतीनं दररोज धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, आरत्या तसेच विविध समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हेरवाडमधील एकता गणेशोत्सव मंडळानं मागील 25 वर्षापासून गणेशोत्सवात सामाजिक उपक्रमांना विशेष प्राधान्य दिलं असून या परंपरेला यंदाही कायम ठेवलं जाणार आहे. गावातील नागरिक, भाविक व भक्त मंडळींच्या सहभागामुळे गावभागाच्या राजाचा हा आगमन सोहळा यंदा ऐतिहासिक ठरणार आहे.